Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
काल दिनांक एकवीस रोजी केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले हे कालिदास कला मंदिर इथं नागरी सत्कार निमित्ताने आले असता त्यांची पाठ फिरताच नाशिक शहराच्या पंचवटी राजवाडा येथील दलित समाजाच्या बद्दल आक्षेपार्ह पत्रक राजवाड्यात रस्त्यावर टाकल्याने पंचवटीत मोठा तणाव पाहायला मिळाला. तसेच हजारो समाज बांधवांनी एकत्रित येत पंचवटी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करत दलित समाज आक्रमक झाला. या ठिकाणी मोठा जमाव जमल्याने स्थानिक आमदार राहुल ढिकले यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु दलित समाज बांधवांनी मात्र आक्षेप पत्रक टाकणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संबंधित व्यक्तीला अटक केली नाही तर हजारो लाखोंच्या संख्येने या घटनेचा निषेध म्हणून रस्त्यावर उतरू असा इशारा दलित समाज बांधवांनी दिला आहे. दरम्यान या पत्रकात म्हटलंय की दलित अस्पृश्यांनी काळाराम मंदिर परिसरात फिरू नये, तसेच या ठिकाणी लावलेले निळे झेंडे काढावेत अशा प्रकारचा द्वेषदायक मजकूर त्या पत्रकावर छापला असून आणि ते पत्रक घराघरात टाकण्यात आले आहेत. त्यामुळे दलित समाज बांधवांच्या भावना दुखावल्याने नाशिकच्या पंचवटी राजवाडा परिसरात तणाव निर्माण झालाय. या ठिकाणी तणाव निर्माण होताच रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, अविनाश शिंदे, अर्जुन पगारे यांच्यासह अनेक समाज बांधवांनी शांतता पाळण्याचं आवाहन केलंय. तसेच या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलाय. यावेळी जिल्हा नेते प्रकाश लोंढे, संजय साबळे, अर्जुन पगारे, गणेश उन्हवणे, अविनाश शिंदे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, मुकेश गांगुर्डे व आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना प्रकाश लोंढे, अर्जुन पगारे, अविनाश शिंदे, मुकेश गांगुर्डे यांनी अधिक माहिती दिली.
आपले माथे भडकवण्याचा प्रयत्न केलाय. आपण सुद्धा संयम पाळायचा आहे. त्यांची हीच त्यांची हीच इच्छा आहे, हीच इच्छा आहे की आपण दंगली पेटवले पाहिजे, आपण तोडफोड केली पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. त्यांचा उद्देश आपल्याला सफल होऊ द्यायचा नाही. ज्या हरामखोराने हे प्रकरण केलंय त्या हरामखोराला अटक करू नये, अॅट्रॉसिटी कायदा नव्हे, जे जे शक्य आहे, मोक्यासहित टोळी आहे का, तो ग्रुप आहे का, तुम्हाला मला कोणी पेटवतंय का? निवडणुका झाल्यात, तुमचे माझे माथे भडकावेत, आपण दंगली पेटवा, तोडफोड करावी. आपल्याला अजून आरोपी माहित नाही, आपल्याला अजून निर्णय माहित नाही. मेकाड साहेब, तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे, तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही जिथं असाल तिथं पहिले इथं या. माझ्या माझ्या स्वाभिमानी कार्यकर्ता तुम्हाला विश्वास आहे. आपण संविधान निर्माण करण्याच्या बापाच्या अवलाद आहे, ते आपल्या बापाचं आपल्याला संविधान आहे, आपल्याला त्यांचं ऐकावं लागेल. आपल्याला त्यांच्याशी जोपर्यंत आपण त्याचं म्हणणं ऐकत नाही, पोलिसांचं त्या अधिकाऱ्याचं बोलणं ऐकत नाही, तोपर्यंत पुढचा निर्णय घेऊ नका. कोणीतरी खरे साहेब या पुढे ते माथे भडकावू नका. जे हरामखोर जे कोणी नीच अवलादीचे असेल, त्यांच्या आईला सैतान त्यांच्याजवळ झोपला असेल, आपल्याला त्यांच्याशी बघायचंय. उठायचं आणि सुटायचं आणि कुठेही माझ्यासारखा जरी माथे भडकवत असेल तर माझं पण ऐकू नका. त्यांची इच्छा हीच आहे, आपले माथा भडकलं पाहिजे, दंगली पेटला पाहिजे, आपल्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आपला संघर्षाच्या पोलिसांची नाही. आपण दंगली पेटवलं का पोलीस आपल्यावर संविधानाच्या माध्यमातून कारवाई करणार. मात्र जे योग्य आहे ते योग्य दिशा आपली भडकवणार आहे, आपली दिशा भडकवू देऊ नका. मेकाड साहेब, तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे, पहिले तुमचं अभिनंदन. पण तुम्हाला सांगतो, ही जनता संयम पाळणारे बाबासाहेबांची औलाद आहे.
दोन मिनिटं थांबा ना हो. थांबा ना जरा, दोन मिनिटं थांबा.
आम्ही सर्व पक्ष संघटना विसरून आलोय. प्रकाश लोंढे काही पक्ष म्हणून आलेला नाही, एक समाजाचा असे केस आणि गुन्हे याला काही मोक्य असेल आम्ही घाबरत नाही. फक्त विनंती आहे, आम्ही खूप काही सांगत नाही, तुम्हाला कायदा पाळायचा आहे, आम्हाला शब्द पाहिजे. आम्ही म्हणत नाही की पाच दिवस सहा दिवस, आज पाच वाजेपर्यंत जर आरोपी त्यांची टोळी जर सापडली नाही साहेब, तर आम्हाला नाविलाजानं किती गुन्हे दाखल झाले तरी आम्ही घाबरणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडवायची नसेल, शांतता ठेवायची असेल, जाती तणाव निर्माण करायचा नसेल, पाच वाजेपर्यंत ती टोळी असेल का गुन्हेगार जर आणला नाही तर मात्र जाहीरपणे सांगतो, आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या बरबादीला घाबरत नाही. पण मात्र निश्चितपणे आया बहिणीनो, तुमचं कोणी येईल, माथे भडकवेल, दगडा फेका, याला फोडा, अजिबात नाही. जोपर्यंत तो कोण असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणी बादशाह असेल, त्याला मात्र जर तुम्ही हगाई केली तर आम्ही मात्र एकदम निश्चयाने सांगतो, आम्हाला शब्द द्यावा लागेल. आम्ही शब्द पाळणार. पण पाच वाजेच्या नंतर हे पाच वाजेच्या नंतर एक मिनिट जरी जास्त झाला तर आमचे नाव नोंदून घ्या. पहिलं नाव लोकून घ्या प्रकाश लोंढेचा, दुसरा घ्या प्रशांतचा, जातीचा नाही तो ओबीसी आहे, तिसरं नाव घ्या भुऱ्याचा मराठा आहे, चौथं नाव घ्या आमच्या त्या सोळशेचा मातंग आहे. आम्ही जातीपाती राजकारण करणारे माणसं नाही. संविधान आमच्या बापानं सर्वांसाठी दिलं आहे. पक्ष आमचे वेगळे असतील कदाचित, जात आमची वेगळे असतील कदाचित, बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा बाप आहे. या बापाचे लेकरं आम्ही सर्व सर्व. म्हणून मी मी आता तुम्ही मी भाषण करायला आलो नाही. मला या शासनाचा सुदैवानं सांगतो, सुदैवानं आज मुख्यमंत्र्यांची बैठक आहे, बारा वाजता बैठकीला मी जाणारच आहे.
कड साहेब, आम्ही संयम पाळणारे लोक आहे, आमच्या संयमाचा अंत बघू नका. आतापर्यंत दुसरी जात असती, दुसरा धर्म असता, काय अनर्थ घडला असता सांगितलं नाही, परंतु आम्हाला जे लोकांनी कृत्य केलंय असं मला खात्री आहे की आमच्या डोके भडकावेत, आम्ही रस्त्यावर उतरावं, कोणातरी दगडफेक करावी आणि तुमच्यात आणि आमच्या संग्रह. आम्ही एवढे दूध खुळे नाही. हे सर्व लोक आहेत ना, खूप समजदार आहे. आमच्या तरुणावर केसेस झाल्या पाहिजे, आम्ही बर्बाद झालो पाहिजे, आम्हाला जामीन मिळाले पाहिजे, आम्हाला नोकऱ्या नको आहे, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही सत्तेत बित्तेचा विसरून जाऊ का आम्ही सत्तेत सहभागी आहे. याच्याशी सत्ता कशी जा बाबासाहेबाच्या पुढे सत्तेला लाथा मारणारी औलाद आहे आम्ही. त्यामुळे संयम पाळा, संयम पाळावा लागेल. मी कड साहेब, मला आश्वासित करा, आम्हाला प्रकाश नोटेला नाही, माझ्या स्वाभिमानी जनतेला, संविधान मानणाऱ्या लोकांना, जातीला सुद्धा नाही, बाबासाहेबांच्या जातीला पण नाही, कारण तिथं त्यांनी पिवळं लिहिलंय, याचा अर्थ पिवळं म्हणजे सर्व ओबीसी समाज. त्यामुळे माझी विनंती आहे की आम्हाला पाच वाजेच्या आत, पाच वाजून एक मिनिट जरी झाला ना, अनर्थ घडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासनच राहील. जर मी योग्य बोलत असेल तर मला वाटतं योग्य आहे का हे? मग कड साहेब, मग कड साहेब आम्हाला संबोधित करा. मला विनंती, खाली
सर्व सर्व बांधवांनी सर्व बांधवांनी हे लक्षात घ्या, सर्व बांधवांनी एक लक्षात घ्या का असे पॉम्पलेट छापून फर्जी खोटा आरोपी त्याचा फोटो त्याचं नाव टाकून हा विषय वाढवण्यात येत आहे. आपल्याला आपल्या माते फिरून कसं याला हिंसक वळण देता येईल ही राजकीय व जातीवादी खेळी चाललेली आहे.
द्यायचं नाही आपण खेळी आहे.
त्याच्यामुळं पोलिसांशी आम्ही कर साहेबांशी बी संपर्क साधल्यानंतर कर साहेबांनी सर्व सांगितलं का तो जो मुलगा आहे तो एक कामगार आहे, त्याचा काही नाही, त्याचा खोटा फोटो लावून हे सर्व राजकारण केले. कर साहेब याच्यानंतर ते तपास करून रीतसर जरी पॉम्पलेट छापलेले जे वाटायला होते त्यांच्यावर रीतसर कारवाई होईल. आपण कायद्याला उल्लंघन न करता रीतसर कायदेशीर आपण कारवाई करू. पाच वाजेपर्यंत आपण वाट बघू. कर साहेबांकडून आपल्याला अपेक्षा आहे, आपल्याला नाशिक पोलीस यंत्रणावर भरोसा आहे, विश्वास आहे.
साडेपाच वाजता, साडेपाच वाजता
आपण त्या विश्वासाला वर आपण पाच वाजेपर्यंत थांबू. जर पाच वाजेपर्यंत या गोष्टी नाही झाल्या, रीतसर जर तो आरोपी सापडला नाही, त्याच्या मागचे कोण खेळी आहे ते सापडले नाही, तर मग हे ही गोष्ट इथं नाशिक जिल्ह्यामध्ये हिंसक वळण लागेल आणि राम मंदिरावर मोर्चा बसेल.
वेगळा.
घडलेली आहे ती खूप निंदनीय आहे. सदरील काही लोकांना स्वतःचा पराभव हा जिवारी लागल्याने जाती जातीमध्ये दंगल घडवण्याचं हे कारस्थान या ठिकाणी रचलं जात आहे. त्यांना माहिती आहे की आंबेडकरी समाज हा समाज लवकर पेटतो, म्हणून त्याला
भाऊ खाली, भाऊ खाली.
सदर याच्यामध्ये ज्या व्यक्तीचा फोटो वापरला आहे तो व्यक्तीचा फोटो खोटा म्हणून वापरलेला आहे. सदर याचे जे धागेदोरे आहे ते पोलिसांनी तपासावे. हे खूप मोठं षडयंत्र आहे असं या ठिकाणी मी मानतो. आपण जर खऱ्या अर्थाने जर ती पोस्ट सगळ्यांनी बघितली असेल, तो फोटो सगळ्यांनी बघितला असेल, तर त्या फोटोवर जो मजकूर लिहिला गेलाय हा काही प्लॅन प्लॅन करून रचलेला मजकूर आहे. आपल्याला दिसताना हा छोटा विषय जरी दिसत असेल तर हा खूप मोठा विषय आहे. हा पूर्ण देशभरात दंगल घडवण्याचं एक कारस्थान आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम सत्याग्रह केला त्या ठिकाणचा स्तूप काढून टाकावा अशी काही भाडखावांची इच्छा असेल तर त्यांना जाग्यावरती हा आंबेडकरी समाज ठेचल, पण तो शांततेच्या मार्गाने ठेचल. आज या ठिकाणी मी पूर्ण आंबेडकरी जनतेला विश्वास देतो की जोपर्यंत चार पाच वाजेपर्यंत नाही, जोपर्यंत याचे मूळ जो असतील, बघा तो टाईप केलेला आहे, तो कोणत्या तरी पीसी मध्ये टाईप केलेला आहे, कोणत्या तरी प्रिंटिंग मधून त्याची प्रिंट आलेली आहे,
ओ भाऊ दम. ए ध्रुवे, ध्रुवे, ध्रुवे खाली, ध्रुवे खाली.
त्याची प्रिंट मारलेली आहे. त्यामुळे या पोलिसांना शोधणं खूप सोपं आहे. जर पोलिसांनी मनापासून जर यासाठी प्रयत्न केले, याच्यासाठी कोणत्या तरी तज्ञ माणसाने अभ्यास केलेला आहे. हे सर्वसाधारण बिगारी काम करणाऱ्याचं काम नाही. अभ्यासपूर्वक अभ्यासपूर्वक त्याच्यामध्ये जो मजकूर टाकलेला आहे तो पूर्ण अभ्यासपूर्वक टाकलेला आहे. म्हणजे या जातीवाद्यांना जे घडवायचं आहे ते त्यांनी त्याच्यामधून नमूद केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मी संपूर्ण आंबेडकरी समाजाला विनंती करेल की आपण शांततेच्या मार्गाने लक्षात ठेवा, त्यांना हा त्यांचा पराभव जिवारी लागलेला आहे, त्यांना संविधान बदलायचं होतं, त्यामुळे त्यांनी आता मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न केला.
दोन मिनिटं, दोन मिनिटं आई.
आता मराठा ओबीसी वाद लागत नाहीये, त्यामुळे त्यांना माहिती अग्रेसिव्ह समाज कोणी असेल तर आंबेडकरी समाज आहे आणि त्यांनी तो पेटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. त्यामुळे मी समाजाला पण विनंती करेल की आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे, याला कुठल्याही प्रकारे गालबोट लागलं नाही पाहिजे. आपण कायदा सुव्यवस्था मानणारे माणसं आहे, आपल्या बापाने कायदा बनवलाय, त्यामुळे सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी बसायचंय. जोपर्यंत जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही, ज्यांनी विचार केलाय, ज्यांनी ते शब्द टाईप केले तो, ज्यांनी ते लिहायला लावले तो, आणि ज्यांनी ही खूप मोठी टीम आहे, हा काय एक व्यक्तीचं काम नाही. त्यामुळे मी पूर्ण आंबेडकर जनतेला विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय. या ठिकाणी पूर्ण समाजाला आवाहन करतो, या ठिकाणी सगळ्यांनी यायचंय. आज नाही दहा दिवस जरी लागले, विना अन्न पाण्याचा आम्ही इथून उठणार नाही जोपर्यंत आरोपी शोधला जाणार नाही.
घडलेली अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घाणेरड्या प्रकारची घटना आहे. त्या घटनेचा निषेध म्हणून पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करत समस्त आंबेडकरी चळवळीचे सहकारी कार्यकर्ते आंदोलन करते, सगळे पोलीस प्रशासनाला मदत करतील, सहकार्य करतील. परंतु या प्रश्नाला या या गोष्टी मूळ गाभाऱ्यापर्यंत जात नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन चालू राहील. माघार कोणी घेणार नाही. आंदोलन हे चालू राहील जोपर्यंत सदर लो, लोक आहे त्यांना अटक होत नाही, जातीवादी लोकांना अटक होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन मिटणार नाही. पोलीस प्रशासनाला आपण पोलीस प्रशासनाला पाच वाजेपर्यंत वेळ देत आहोत. पोलीस प्रशासनाला पाच वाजेपर्यंत वेळ देत आहोत. पोलिसांनी चौकशी करावी आणि संबंधित कारवाई करावी. तोपर्यंत आपलं ठिय्या आंदोलन मिटणार नाही. तोपर्यंत आपण ठिय्या आंदोलन चालू करणार आहोत आणि कायदेशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने पंचवटी परिसर जो आहे तो पूर्णतः आज संपूर्ण दिवस बंद ठेवण्याचा निर्णय समस्त आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी घेतलेला आहे.
शांततेच्या मार्गाने ते आंदोलन करा. एक मिनिट त्यांचा होता.
सर्व नेते मंडळी आणि आपण आपण सर्व जी घटना घडली ती मी सकाळीच निषेधार्ह केलेला आहे. मी तुम्हाला सकाळी आल्या आल्या फिर्याद दिली, त्याच्याप्रमाणे आम्ही सर्व कलम लावून ॲट्रॉसिटीचा कलम सुद्धा त्याच्यात लावलेला आहे. आम्हाला फक्त काही जे क्ल्यू मिळाले आहेत किंवा मिळत आहेत किंवा आपल्या इथून मिळालेले आहेत त्याच्यानुसार आम्हाला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांनी सांगितलं त्याचा हा पाच पाच वाजेपर्यंत आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच देऊ, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देऊ.
पाचच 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 वाजेपर्यंत
फक्त आम्हाला वेळ द्या, वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला. आमचे लोक काम करत आहेत सकाळपासून. दोन डीसीपी साहेब, दोन्ही एसीपी साहेब इथं बसलेले आहेत. तपास हा एसीपी जाधव साहेब यांच्याकडे देण्यात आलेला आहे सध्या.
आम्ही साडेपाच वाजता साहेब, साडेपाच वाजता आम्ही पोलीस स्टेशनला येणार आहे.
हो, तुम्ही पोलीस स्टेशनला यायचं.
आणि परत एकदा सांगतो, पाचच्या नंतर याला सर्वस्वी आपण जबाबदार राहाल.
हो, नाही तुम्ही साडेपाच ऐका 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 साडेपाचला आधी मिटिंग आहे आमच्या बरोबर.
आणि साडेपाचला आम्ही येतो
आम्ही रिझल्ट सांगू आम्ही तुम्हाला.
बस. आणि सत्य आरोपी, खोटा आरोपी नाही, खोटा आरोपी नाही,
हा सर, नाही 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 नाही.
आम्ही थांबतो.
खोटा आरोपी नाही कविताबाई, खोटा
तोपर्यंत लोकशाही मार्गाने
आरोपी नाही ना, पण
आरोपी नाही.
आंदोलन चालू राहील.
आरोपी खूप आहे याच्यामध्ये.
पाच वाजेपर्यंत लोकशाही मार्गाने शांततेत आंदोलन चालू राहील.
आरोपी खूप आहे, एक नाही याच्यामध्ये.
याच्या माग याच्या माग जेवढे आरोपी आहेत,
विचारपूस केलं गेलंय. याच्या माग खूप आरोपी आहे, खूप मोठी
जे असतील ते
आमची एकच मागणी आहे, याच्या मागची जी संपूर्ण टीम आहे ती संपूर्णच्या संपूर्ण टीम तुम्ही या ठिकाणी अटक झाली पाहिजे.
टीम आहे, खूप मोठी टीम आहे. हा हा एक आरोपी नाही.
तुम्हाला सर्व.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.